नाही, निश्चितपणे जरांगे पाटील हे आमचे बंधू आहेत. त्यांनी खालच्या पातळीवर जाऊन माझ्यावर टीका केली असेल तरी मी त्यांच्यावर करणार नाही. आमच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंचे संस्कार आहेत आणि मराठ्यांचे संस्कार हे नेहमी संस्कारासारखेच वागवले जाते. त्यामुळे जरांगे पाटलांनी माझ्यावरती किती खालच्या पातळीवर टीका केली तरी मी त्यांच्यावर टीका करणार नाही. परंतु एक गोष्ट मी सांगतो, मी जे त्यांना आव्हान केलं ते आव्हान आजही पुन्हा करतो. त्यांना मी आजही पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतो, हिंमत असेल तर त्यांनी आरक्षण या विषयावर माझ्याशी चर्चा करण्यासाठी यावं. ज्या पद्धतीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या राज्याला मराठा आरक्षण दिलं, ज्या आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलांपासून कित्येक मराठी तरुणांनी स्वतःचा जीव गमावला, त्याच्यानंतर देखील sharad pawar चार वेळा मुख्यमंत्री झाले, विलासराव देशमुख झाले, निलंगेकर पाटील झाले, अशोक चव्हाण झाले, शंकरराव चव्हाण झाले, वसंतदादा पाटील झाले, या मराठा समाजाच्या मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकले नाही. जे देवेंद्र फडणवीसांनी ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये दिलं, त्याच्यानंतर आरक्षण केंद्रात कोण टिकवू शकलं नाही तर ते sharad pawar आणि उद्धव ठाकरे टिकवू शकले नाही. त्यांना जाब विचारण्याची हिंमत जरांगे पाटलांमध्ये आहे का, हा प्रश्न देखील मी त्यांना विचारतो. आणि हिंमत असेल तर त्यांनी त्यांना विचारावं की ते आरक्षण का टिकवू शकले नाही. आणि अशा पद्धतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन जर ते टीका करणार असतील तर मला हे वाईट वाटतंय की ज्याप्रमाणे मराठ्यांचा इतिहास राहिला की मराठ्यांनी मराठ्यांचा घात केला, त्या पद्धतीत तरुण समाजाचा घात करण्याचं काम जरांगे पाटील करतात. मी पुन्हा एकदा सांगतो, आरक्षणाचाच विषय, चला या चर्चेला येऊया. आज मी स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहात उभा आहे. ज्यांनी हिंदूंसाठी, हिंदूच्या रक्षणासाठी लढले त्या सावरकर सभागृहात मी चर्चेला तयार आहे. काल त्यांनी सन्माननीय दरेकर साहेबांना आवाहन केलं की तुम्ही आमच्याबरोबर चर्चेला या. मी त्यांना आवाहन करतो की तुम्ही चर्चेला या, पण ती चर्चा आंतरवाली सराटीमध्ये नसेल, ती चर्चा जाहीर सभागृहात असेल, ती चर्चा सह्याद्री अतिथीगृहावर असेल, ती चर्चा मंत्रालयात असेल. त्यामुळे त्यांनी किती खालच्या पातळीवर गेले तरी आम्ही पातळी सोडणार नाही. ज्या पद्धतीमध्ये आरक्षण दिलं, ज्या पद्धतीमध्ये आरक्षण गेल्यानंतर देखील त्या सुविधा दिल्या, मग मराठा समाजाच्या नोकऱ्या असतील, शिक्षण असेल, परदेशातील शिक्षण असेल, मराठा समाजांचे हॉस्टेल असतील, मुलींचं शिक्षण असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, आर्थिक मदत असेल, या सर्व बाबतीत देवेंद्र फडणवीसांनी जे केलं, ज्या बाबतीत आज कोंढरे पाटलांनी देखील सांगितलं, माझं स्पष्ट म्हणणं आहे, जरांगे पाटील साहेब, जे तुम्ही क्षत्रिय म्हणून एखाद्याच्या छत्रीखाली जाऊन जे काम करताय ते योग्य नाही आहे. माझं आव्हान स्वीकारा, कितीही खालच्या पातळीवर जा, मी खालच्या पातळीवर जाणार नाही. मी तुमचा सन्मान करणार, कारण तुम्ही समाजासाठी करताय, आम्हीही समाजासाठी करतोय. आमच्यासारखा व्यक्ती आरक्षण सोडायला तयार आहे, मी सभागृहात सांगितलं, पण माझ्या गोरगरीब भावांना, जनतेला, माझ्या नातेवाईकांना जर आरक्षण मिळणार असेल तर आमच्यासारखे हजारो तरुण आरक्षण सोडायला तयार आहे. परंतु कायद्याने मागितलेलं आरक्षण घ्या, लोकांचा गुमराह करून, लोकांना फसवून, वेगळ्या भाषेत घेऊन जाऊन, लोकांचं मार्गदर्शन चुकवून अशा पद्धतीतलं आरक्षण करू नका, ही माझी विनंती.
अ, जरांगे पाटील यांनी तुमच्याबद्दल बोलताना बांडगुळ असा एक शब्द वापरला आणि याच्या पुढेही जाऊन ते बरंच काही म्हणाले.
नाही, माझं म्हणणं आहे ते काहीही बोलले तरी माझे भाऊ आहेत. शेवटी आम्ही समाजाचे एक आहोत, आमचं रक्त एक आहे, आमचं नातं कुठे ना कुठेतरी एक आहे. ते जे मला बोलले ते त्यांनाही लागलं असेल, कदाचित माझ्या पूर्वजांना लागलं तसं त्यांच्याही पूर्वजांना लागलं असेल. बोलताना जर त्यांनी विचार केला तर त्यांनाच वाईट वाटेल कदाचित रात्री जेव्हा ते विचार करतील की मीच माझ्या नातेवाईकाला शिव्या दिल्या. मी वाईट शब्द वापरणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, जिजाऊंची संस्कृती आम्हाला आहे, जिजाऊंची शिकवण आम्हाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या हिंदुस्थानामध्ये, हिंदवी स्वराज्यामध्ये एकमेकाचा अपमान करण्याची आमची संस्कृती नाही आणि तो मी करणार नाही. परंतु आव्हान हे कायम आहे, चर्चेला यावं, चर्चा करू.
सर, टीका होते, आरोप होत आहेत, मात्र जशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील एवढी टीका करतायत, पक्षातील तुमच्या असतील किंवा सरकारमधील अनेक नेत्यांना वाटेल तसं ते बोलतायत, या सगळ्याच्या मागे कोण आहे? प्र- मनोज जरांगे पाटील यांना कुणाचं बळ मिळतंय, तुम्हाला काय वाटतं?
एखाद्या क्षत्रियाने अशा प्रकारे कोणाच्या छत्रीखाली जाऊन बोलावं योग्य नाही.
हम्म.
मला वाटतं ते कोणासाठी बोलतायत, कोण बोलवून घेतंय, बोलवता धनी कोण आहे, हा maharashtra हिंदुस्थान पाहतोय, समाज देखील पाहतोय.
हम्म. हम्म.
आमच्या बिचाऱ्या गरीब मराठा समाजातील पोरांना गुमराह करण्याचं काम ते करतात. माझी विनंती आहे जरांगे दादा, तुम्ही मला किती शिव्या द्या, मी तुम्हाला दादा म्हणणार आहे.
हम्म.
तुम्ही समाजासाठी जर तुम्हाला खऱ्या अर्थाने आरक्षण पाहिजे असेल तर चर्चेला या, चर्चा करू. आपली इच्छा असल्यास फडणवीस साहेब चर्चेला बसतील, मुख्यमंत्री चर्चेला बसतील.
हम्म.
तुमची इच्छा असल्यास sharad pawar आंना चर्चेला बोलवा, अजितदादांना चर्चेला बोलवा, उद्धव ठाकरेंना चर्चेला बोलवा आणि तुम्हाला ज्याला कोणाला बोलवायचं त्याला बोलवा. पण चर्चा ही ऑन कॅमेरा होईल, खुलेआम चर्चा होईल, मीडियाला बोलव आणि समाजासाठी देवेंद्र फडणवीस आणि भाजपनी काय केलं आणि इतरांनी काय केलं याच्यावरती आपण चर्चा करू.
सध्या मनोज जरांगे पाटील शांती मोर्चा काढत आहेत अनेक ठिकाणी आणि या शांती मोर्चामध्ये काही ठिकाणी ह्याचं सुद्धा बघायला मिळालं की काही महाविकास आघाडीचे नेते, त्याच्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील, हे देखील सहभागी होत आहेत. याच्याकडे तुम्ही कसं बघता? हे आंदोलन वाढतंय?
ज्या पद्धतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभेमध्ये काही विशिष्ट लोकांची बाजू घेऊन निवडणुकीमध्ये जरांगे पाटील साहेबांनी भूमिका घेतली, त्याबद्दल निवडून आलेल्या खासदारांनी देखील भूमिका घेतली.
हम्म.
त्यामुळे जनतेकडे कळून चुकलंय की यांच्या मागचा बोलवता धनी कोण आहे. मला त्याच्यात पडायचं नाही. माझा आता प्रश्न एकच आहे की आरक्षण मिळालेलं आरक्षण कसं टिकवायचं, मिळालं दहा टक्केचं ई डब्ल्यू एस आरक्षणाचा फायदा समाजाला कसा द्यायचा, त्यांचा आर्थिक लाभ, शैक्षणिक लाभ, नोकरीचा लाभ, सामाजिक लाभ कसा होईल यावर प्रयत्न करायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यासाठी जरांगे पाटलांनी राजकारण सोडून आता ते सामाजिक चळवळीतून राजकारणाकडे जायला लागले. तर त्यांनी सामाजिक चळवळीतून राजकारणाकडे न जाता राजकारण सोडून सामाजिक चळवळीत येऊन समाजासाठी करावं, आम्ही त्यांच्याबरोबर.
एक शेवटचा प्रश्न विचारते की लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण हा महत्त्वाचा विषय होता, मराठवाड्याचं सगळं राजकारण त्याच्या अवतीभोवती फिरलं. आता विधानसभा अवघ्या काही महिन्यांवरती आहेत, पुन्हा एकदा हा विषय पेटू शकतो का? तुम्हाला काय वाटतं? आणि आता फटका भाजपला पुन्हा एकदा बसेल का?
बघा, निवडणुकीसाठी राजकारण आणि समाजकारण आम्ही करत नाही. तशी जर परिस्थिती असती तर आज मी जरांगे पाटील साहेबांवर बोललो नसतो.
हम्म.
आमचं म्हणणं आहे, निवडणुका लागतील तेव्हा लागतील, निवडून येतील तेव्हा निवडून येतील, जे यायचे ते येतील, जे नाही यायचे ते नाही येतील.
हं.
परंतु समाजाच्या हितासाठी जे केलं आहे त्याची आम्ही प्रशंसा केलीच पाहिजे, त्याचे उपकाराची परतफेड केलीच पाहिजे.
हं.
समाजासाठी अजून काय करू शकतो हे विचार केला पाहिजे, समाजासाठी पुढे गेलं पाहिजे. वेळ प्रसंगी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र आलं पाहिजे आणि समाजाने एकत्र राहून काम केलं पाहिजे, ही माझी मागणी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.